नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षाकडून तयारी केली जात आहे. महायुती व महाविकास आघाडीकडून मेळावे घेतले जात आहेत. अशातच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिनांक 25 ऑगस्ट 2024ला तिसरा उमेदवार जाहीर केलेला आहे. तसेच परभणीत सतीश चकोर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मराठवाड्यातील बीड, लातूर पाठोपाठ परभणीतही उमेदवार लढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. विधानसभा महाराष्ट्रातील प्रमुख पक्षाबरोबर आता आम आदमी पार्टीने विधानसभेसाठी कंबर कसली असल्याचे पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील 3 जागा आम आदमी पार्टीने जाहीर केल्या. यात बीड, लातूर पाठोपाठ परभणी विधानसभेचा उमेदवार आम आदमी पार्टीच्या राज्य संघटनाकडून जाहीर करण्यात आलाय. तसेच आम आदमी पार्टीचे राज्य संघटक संग्राम पाटील यांनी सतीश चकोर यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे देशात जरी आम आदमी पार्टीची इंडिया आघाडीत असेल तरी महाराष्ट्रात मात्र ते विधानसभेच्या 288 जागांवर ते स्वतंत्र लढणार हे अगदी स्पष्ट झाले आहे. तसेच काही दिवसापूर्वी आप नेत्या प्रीती शर्मा यांनी मुंबईतील 36 विधानसभेवर उमेदवार दिले जातील अशी तयारी पक्षाकडून केली जात असल्याचे त्यांनी सांगितले होते. आम्ही विधानसभा स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा देखील प्रीती शर्मा यांनी केली आहे. तसेच महाराष्ट्रात विधानसभेसाठी उमेदवार जाहीर करण्याच्या बाबतीत राज ठाकरेंची महाराष्ट्रात नवनिर्माण सेना सर्वात आघाडीवर आहे. राज ठाकरेंनी आतापर्यंत 7 जागेवर उमेदवार जाहीर केले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे यावेळची विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीशिवाय आणखी 2 महत्त्वाचे पक्ष स्वबळावर निवडणूक लढवतील हे स्पष्ट देखील झाले आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.